व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. मी गुणेश्वरी गावित. आज आपण स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेतोय, पण हा स्वातंत्र्याचा मोकळा श्वास तुम्हाला मला घेता यावा म्हणून भारतभूच्या अनेक सपुतांनी स्वतःला देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात झोकावून दिले होते. अशा नेत्यांपैकी एक म्हणजे भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद होत. यांची जयंती साजरी करण्यासाठी आज आपण येथे एकत्र जमलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्म अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी पवित्र भूमी मक्का येथे झाला. बालपणापासूनच त्यांचं व्यक्तिमत्व प्रचंड बुद्धिमत्ता आणि क्रांतिकार्याचं दुर्मिळ असं रसायन होतं. अठराशे पंच्याण्णव मध्ये त्यांचं कुटुंब भारतात आलं. खरं म्हणजे त्यांचं कुटुंब सुसंस्कृत असल्याने कोणत्याही औपचारिक शाळेत किंवा मदरशात न जाताही त्यांनी अरबी, फारसी, उर्दू या भाषा अवगत केल्या. पण त्याचबरोबर विज्ञान, तत्वज्ञान, धर्मशास्त्र या विषयातही पारंगत्व मिळवले. इजिप्तमधून उच्च शिक्षण घेऊन आल्यावर त्यांनी मात्र भारतात पत्रकारिता आणि राजकारणाला प्रारंभ केला. देशाच्या स्वातंत्र्य लढ्याबाबत लोकांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत तेवत ठेवण्यासाठी त्यांनी नियतकालिके काढली. ब्रिटिशांच्या धोरणांवर सडकून टीका केली म्हणून त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागले. पुढे महात्मा गांधीजींच्या अनेक आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला. राष्ट्रीय सभेचे तरुण अध्यक्ष म्हणून दोन वेळा निवडून आले. भारत आणि पाकिस्तान फाळणीला मौलाना आझाद यांनी अखेरपर्यंत विरोध केला. हिंदू आणि मुसलमानांना सामावून घेणारा भारत अस्तित्वात यावा यासाठी ते प्रयत्न करत राहिले. शेवटी फाळणी झाली. दिल्लीच्या जामा मशिदीतून मौलाना आझाद यांनी मुसलमान बांधवांना भारतात राहण्याचे आवाहन केले. पुढे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ना संविधान निर्मितीच्या कामातही त्यांनी अहम भूमिका पार पाडली. स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळात शिक्षण मंत्री म्हणून जीवनाच्या अखेरपर्यंतच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. त्यांच्याच कार्यकाळातून आणि त्यांच्याच दूरदृष्टिकोनातून I I T, U G C अर्थात विद्यापीठ अनुदान आयोग, भारतीय विज्ञान संस्था या महत्त्वपूर्ण संस्थांची उभारणी झाली. त्यांच्याच कार्याचे स्मरण म्हणून आज आपण भारतात मौलाना आझाद यांची जयंती राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भूतकाळ स्मरण करताना कधी कधी आपण वर्तमान देखील आठवून पाहिला पाहिजे, कारण आपल्या भारत भूला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक जाती धर्मातल्या लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. म्हणून आज आपण हा स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेतोय. परंतु आजकाल आपल्या अवतीभोवती मात्र हिंदू मुसलमानाचे एकच चित्र उभं करून प्रत्येकाच्या मनामनामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून मला मनापासून सांगावंसं वाटतं, उन सपूतों ने सौंपा है भारत हमारे कंधे पर, उन सपूतों ने सौंपा है भारत हमारे कंधे पर, वह जिम्मेदारी हम सब निभाएंगे सच्चा भारतीय बनकर, सच्चा भारतीय बनकर. अशा हिंदू मुसलमान थोर ऐक्याचे प्रतीक, थोर राष्ट्र भक्त भारतरत्न,मौलाना अबुल कलाम आझाद यांचे निधन बावीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी झाले. त्यांना माझा मानाचा पुतळा. जय हिंद, धन्यवाद.